अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची. अशा प्रकारचा चांगल्या क्वालिटीचा माल झाला. दादा, पॅलेटिन आहे का? आशा आशा फोन व्हेरायटी. अशा प्रकारचा चांगल्या मालाचे मार्केट आज झालेलं आहे. 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. शिमला मिरची एक नंबर माल. अशा प्रकारचा बारटोक वांगे माल पाहू शकतो मित्रांनो. हा किती जुना माल आहे? 9 महिन्यापूर्वीचा माल आहे. अशा प्रकारचा बारटोक वांगे पाहू शकतो मित्रांनो. हे गेलेले आहेत 80 रुपयापासून 125 रुपयापर्यंत कॅरेट. बारटोक वांगे जुना माल आहे. 80 रुपयापासून ते 125 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. 165 रुपयापासून ते 235 रुपयापर्यंत कॅरेट. 165 ते 235 रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकतो मित्रांनो. हा गेलेला आहे 80 रुपयापासून ते 125 रुपयापर्यंत कॅरेट. 80 रुपयापासून ते 125 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा नवा माल पाहू शकतो मित्रांनो, लांबडी वांगे. अशा प्रकारचा नवा माल गेलेला आहे 160 रुपयापासून ते 210 रुपयापर्यंत कॅरेट. 160 रुपयापासून ते 210 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे.
ती कट कर पहिली आणि ही टाका त्याच्यावर.
माऊली नमस्कार. आज काय भाव मिळाला लांबडी वांग्याला?
160 रुपये.
एकदम भारी. काय सांगाल अजून आता पुढची चक्कर केव्हा?
काय म्हणता?
पुढची चक्कर केव्हा? उद्या परवा?
4 दिवसांनी.
4 दिवसांनी.
हो.
अजून काय आणलं होतं?
वांगी आणले होते.
वांगेच आणले का?
हो.
म्हणजे तू वांग्याचे शेतकरी आहात वाटते.
हो, शेतकरी ना.
अजून दुसरं काही नाही लावायचं शेतात?
काय म्हणता?
दुसरं काही नाही लावायचं?
लावायचे ना, आपले आहे ना आपलं टमाटे, कोबी.
बरं बरं. कोबी नका लावू, कोबी सध्या दुष्काळ चालू आहे.
हा, ते राहायची कोबी सीझन राहते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नायगाव.
सिन्नरचे ना?
हो, सिन्नर नायगाव, सिन्नर नायगाव.
धन्यवाद धन्यवाद दादा. अशा प्रकारची नवीन व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. नवीन व्हेरायटीचा दोडका आहे. हा गेलेला आहे 380 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. 380 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट नवीन व्हेरायटी दोडका.
अशा प्रकारचा सोराट व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, सुपर माल. अशा प्रकारचा सोराट व्हेरायटीचा आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत 650 रुपयापासून ते 750 रुपयापर्यंत कॅरेट. सोराट व्हेरायटी दोडका. अशा प्रकारची मोठी साईज वांगे झालेले आहेत मित्रांनो, माल पाहू शकता. 350 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट.
काय माहिती.
द्या द्या मावशीकडे. 350 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट.
9 झाला.
मोठी साईज वांगे. अशा प्रकारचे मेघना लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, हे गेले 470 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. लाल वांगे 470 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. एक नंबर माल. अशा व्हेरायटी कोणती दादा? मेघना. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, हे गेलेले 520 रुपयापासून ते 580 रुपयापर्यंत कॅरेट. 520 रुपयापासून 580 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, थोडा कलर कमी आहे. 240 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. 240 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, हे गेलेले 380 रुपयापासून ते 440 रुपयापर्यंत कॅरेट. 380 रुपयापासून ते 440 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची चायना काकडी गेलेली आहे 180 रुपयापासून ते 230 रुपयापर्यंत कॅरेट. 180 रुपयापासून ते 230 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता मित्रांनो, मोठी साईज आहे, जाड साईज आहे काकडी. हे गेलेली आहे 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. मोठी साईज आहे काकडी, 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, हे गेलेली आहे 200 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. 200 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट काकडी.
सागर व्हेरायटी आहे का?
हो, सागर.
एकदम चांगला भाव गेली आज. कमी माल निघत आहे ना?
कमी माल निघाला सुरुवातीला आणि कसं नाही, थंडीमुळे ना चांगली काकडी म्हणजे ॲव्हरेज कमी झाली.
ते माऊली कुठले? गाव कोणतं आपलं? गाव?
गाव नाणेगाव,
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा दोन्ही नाशिक.
अच्छा, दोन्ही नाशिक येतात. धन्यवाद.
नाशिक आणि
550 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता. 550 ते 650 रुपये कॅरेट. हे बघा, अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 430 रुपयापासून ते 470 रुपयापर्यंत कॅरेट. रुशियन आहे ना हे?
रुशियन, रुशियन.
430 रुपयापासून ते 470 रुपयापर्यंत कॅरेट. प्रगती कुठे आहे आता? नेला का ओढून?
गेलं, ओढून गेलं.
प्रगती काय भाव गेला?
520 रुपये.
520 रुपये कॅरेट. धन्यवाद. 430 रुपयापासून 470 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची दुधी भोपळी पाहू शकता. इकडे 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, सुधारणा आहे थोडी दुधीमध्ये. हो, अशी सुधारणा असू द्या. 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो दुधी भोपळा. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा माल पाहू शकता. अशा प्रकारचा दुधी भोपळा गेलेला आहे 235 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. 235 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. मित्रांनो, अशा प्रकारच्या चांगल्या गिलक्याचा बाजारभाव झालेला आहेत. 350 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. चांगल्या मालाचा बाजारभाव. 130 रुपये ओझा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर. दादा, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? मधुबनी. एकदम भारी. जरा 170. ठीक आहे, एकदम भारी. 170 फायनल.
तीनच राहिले हा.
आपण त्या अंगूरच्या चक्करमध्ये आपण गाडी आणता म्हणून इकडे.
550 रुपये कॅरेट कांदा. 550 रुपये एक नंबर माल. 20 किलो भरती ना. Divya Veer Saint royal star, royal star variety 50 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता. 50 रुपये कॅरेट.
150 नाही का मामा?
150, 130 दिलं.
130 फायनल. शाहू टोमॅटो.
जाहिर आलाय बा.
120, 130.
इकडं असं करा आमच्याकडे, म्हणजे त्यांच्या ते.
धन्यवाद.
सुट्टी तुम्ही सुट्टी द्या, आहे सुट्टी.
सुट्टे द्या, सुट्टे द्या माऊली. 130 रुपये कॅरेट.
फोटो काढून घे.
मग एकदम असा माल पाहायला नाही भेटत.
का भाऊ?
नवीन माल आहे बाबा.
बाबाचा माल आहे.
द्यायचा का भाऊ? 200 द्या. हिशोबाने लावा. हिशोबानं 200. काय हिशोबाने घ्या.
200 रुपये कॅरेट.
हा काय भाव माहिती? 150 ना घे ना. गावठी काय कामाचं नाही ना.